नमस्कार मंडळी, sonali kitchen katta या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण घरच्या घरी मस्त सुगंधित असं केमिकल फ्री धन्याची पावडर पाहणार आहोत. धन्याची पावडर बनवताना ह्या दोन तीन टिप्स वापरून तुम्ही घरच्या घरी अगदी नॅचरल पद्धतीने बनवू शकता. तर इथं मी धने अर्धा किलो घेतलेले आहेत. आता आपण छान असं त्याला भाजून घेणार आहोत. भाजताना सुद्धा मंद आचेवर भाजून घ्यायचे, त्यामुळे त्याचा सुगंध जशाला तसा राहतो आणि छान असं खमंग भाजल्या जातात. जर मोठ्या गॅसवर तुम्ही भाजलं तर ते लगेच करपतात आणि खमंगपणा येत नाही. तर कोणत्याही क्षणी ही रेसिपी आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल टाकून छान असं भाजून खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. तेल टाकल्यामुळे अजून छान असं खमंगपणा येतो आणि आपले जे धने आहेत चांगल्या प्रकारे भाजले जातात. तर बघू शकता छान असे आपले हे धने आहे जे भाजून घेतलेले आहेत. भाजताना मीडियम फ्लेमवरच भाजून घ्यायच्याच. अशाच नवनवीन छान रेसिपी पाहण्यासाठी अजूनपर्यंत तुम्ही sonali kitchen katta या रेसिपी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या. तर बघा हे मी काढून घेते. छान बघा खरपूस रंग आलेला आहे. आता आपण हे सगळं काढून घेऊन याचमध्ये जिरं घेतलेलं आहे. अर्धा किलो धने घेतलेला आहे, त्यासाठी इथं मी पन्नास ग्रॅम जिरं घेतलेलं आहे. तुम्ही अंदाजेसुद्धा थोडेफार अर्धी वाटी जिरे घेऊ शकता. तर जिरे आणि धन्याची ही दोन्ही पावडर जर आपण मिक्स करून जर वाटली अगदी सुगंधित पावडर तयार होते आणि भाज्यांनासुद्धा अप्रतिम अशी टेस्ट येते. तर इथं बघू शकता जे धने आहेत ते असे थंड करून घ्यायचे. गरम गरम जर धने वाटले की चांगल्या प्रकारे वाटले जात नाहीत, कारण धन्यांना घाम येतो आणि तो चांगल्या प्रकारे वाटले जात नाही. तर बघा मी इथं धने आणि जिरे जे आहेत थंड करून घेतलेले आहेत. थंड झाल्यावर अगदी मिक्सरमध्ये, मिक्सरचं जे छोटं भांडं असते त्याच्यामध्ये एकदम बारीक असं वाटून घ्यायचं. तर आता जिरेसुद्धा ह्याचमध्ये मी मिक्स करून घेते, जेणेकरून दोन्ही छान प्रकारे मिक्स होतात आणि चांगल्या प्रकारे पावडर तयार होते. तर आता मी हे थोडं थोडं करून मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घेते. तर बघू शकता तुम्ही किती मस्त, अगदी मस्त पावडर तयार झालेली आहे. कलरसुद्धा बघू शकता अगदी नॅचरल कलर आलेला आहे आणि खमंगपणा तर अप्रतिम आलेला आहे. तुम्ही कोणत्याही भाजीमध्ये, बटाट्याच्या सुक्या भाजीमध्ये सुद्धा एक चमचा आणि लसूण, जिरं, कढीपत्ता एवढंच टाकलं तरीही अगदी मस्त भन्नाट अशी भाजी होते. तर बघा इथं अशा पद्धतीनं अगदी झटपट घरच्या घरी जास्त प्रमाणात आपण कमी पैशामध्ये जास्त प्रमाणात हे करू शकतो. मार्केटमधून जर आपण धन्याची पावडर आणली तिथं क्वांटिटी कमी असते आणि आपण जे नॅचरल बनवतो त्या पद्धतीनं ते बनवले जात नाही. थोडं तरी प्रिझर्वेटिव्ह काहीतरी त्यामध्ये असतंच. तर ह्या अशा पद्धतीनं घरच्या घरी तुम्ही ही पद्धत वापरून नक्की करून बघा. ज्याने त्यामध्ये तुम्ही धन्याच्या पावडरमध्ये जिरं टाकत नसेल तर एकदा टाका, अगदी मस्त भाज्यांची टेस्ट येते. तर ही रेसिपी किंवा ही पद्धत कशी वाटली आणि ह्या पद्धतीने एकदा पावडर करून बघा. तर आता एअरटाईट डब्यामध्ये मस्त भरून ठेवून द्यायची. अगदी महिनाभरसुद्धा धन्याच्या पावडरला काहीच होत नाही. तर ही रेसिपी, ही पद्धत कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.